नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत उन्हाळी कांद्याचे बाजारभाव तसेच पांढरा कांदा व कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीत किती कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. नागपूर एक हजार ते अठराशे सरासरी सोळाशे रुपये. येवला दीडशे ते पंधराशे एकोणसाठ सरासरी बाराशे पंचवीस रुपये. येवला अंदरसूल दोनशे ते पंधराशे अठ्ठावन्न सरासरी बाराशे पन्नास रुपये. नाशिक तीनशे ते दोन हजार सरासरी पंधराशे रुपये. लासलगाव सातशे ते एकवीसशे बावन्न सरासरी सोळाशे रुपये. संगमनेर दोनशे ते एकवीसशे सरासरी अकराशे पन्नास रुपये. कोपरगाव साडेतीनशे ते सतराशे छप्पन्न सरासरी पंधराशे एक रुपये. नेवासा घोडेगाव पाचशे ते अठराशे सरासरी चौदाशे रुपये. पिंपळगाव बसवंत सहाशे ते चोवीसशे सरासरी पंधराशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते सतराशे सरासरी बाराशे तीस रुपये. साक्री आठशे ते सतराशे सत्तर सरासरी तेराशे पन्नास रुपये. नांदगाव शंभर ते सतराशे एक सरासरी तेराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व दररोजच्या बाजारभावासाठी चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.